भोगावती सहकारी साखर कारखान्यानं आर्थिक अडचणीतून वाटचाल करत सभासदांच्या हिताचा कारभार केलाय. कर्मचाऱ्यांसह सर्व घटकांना न्याय देण्याचं काम संचालक मंडळ करतंय. भोगावतीला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी भोगावती माझी, माझा ऊस भोगावतीला हे ब्रीदवाक्य घेऊन येणाऱ्या हंगामात सहा लाख टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलंय, अशी माहिती भोगावती कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ प्रसंगी बोलताना दिली. करवीर तालुक्यातील भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आनंदराव धोंडीराम चौगले आणि त्यांच्या पत्नी संजीवनी चौगले या दाम्पत्याच्या हस्ते कारखाना कार्यस्थळावर झाला. दरम्यान होम दहन आणि धार्मिक विधी करण्यात आले. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात सभासदांचं स्वागत कार्यकारी संचालक सागर पाटील यांनी केलं. तर प्रास्ताविकामध्ये केरबा भाऊ पाटील यांनी कारखाना आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे. सभासदांनी आपला ऊस भोगावतीलाच पाठवावा असं सांगितलं. तर कारखान्याची आर्थिक स्थिती पाहता जास्तीत जास्त ऊस गाळप हा एकच पर्याय सर्वांसमोर आहे. ऊस उत्पादन वाढीसाठी कारखाना वैयक्तिकरित्या प्रयत्न करत आहे. येणाऱ्या गळीत हंगामामध्ये सहा लाख टन गाळपाचा टप्पा पार करण्यासाठी सभासद, कामगार, ओढणी तोडणी कर्मचाऱ्यांनी सहकार्याची भूमिका घ्यावी. कारखान्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊस पाठवावा. पाठवलेल्या प्रत्येक ऊसाच्या कांड्याचं शेवटपर्यंतचं बिल दिलं जाईल असा विश्वास कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला उपाध्यक्ष राजाराम कवडे, आजी माजी संचालक, कर्मचारी, सभासद उपस्थित होते.